मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत शुभ, पवित्र आणि कल्याणकारी आहे. आज जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरीही चिंता करू नका, कारण हे दिव्य श्रवण श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीलांचं तुम्हाला उपवासाप्रमाणेच नाही तर उपवासापेक्षा अनेक पटीने अधिक पुण्यफल देऊन जाणार आहे. कारण कथा ही फक्त शब्द नसतात, ती प्रभूंचं वचन असतं. श्रवण म्हणजे केवळ ऐकणं नव्हे, तर ते मनावर बिंबवणं असतं. आजची कथा तुम्हाला केवळ शांतीच देणार नाही, तर ती तुमचं आयुष्य बदलून टाकेल.
श्रीपादांच्या बाललीला. श्रीपाद आता एक वर्षाचे झाले होते. ते आठ दहा महिन्यांचे असतानाच त्यांचे आजोबा बापन्नाराबरोबर पंडित परिषदेत जात असत. आजोबा आपल्या नातवाला बरोबर घेऊन जात. नरसावधानी आपल्या घरी राजगिऱ्याचे पीक काढेत. राजगिऱ्याची भाजी अत्यंत रुचकर असते. गावातील लोक नरसावधानींना ती भाजी देण्याची विनंती करीत, परंतु ते ती भाजी कोणालाच देत नसत. कोणाकडून काही विशेष काम करून घ्यायचे असल्यास त्याला ते ती भाजी देत व इच्छित काम करून घेत. श्रीपादांनी एकदा आपल्या आईस राजगिऱ्याची भाजी करण्यास सांगितले. ती भाजीसुद्धा नरसावधानीच्या घरचीच त्यांना हवी होती, परंतु हे काम कठीण होते. श्रीपाद लहान असताना स्वेच्छेने चालत नरसावधानींच्या घरी जात असत. त्यांच्या घरी शास्त्राविषयी चर्चा करीत, तसेच चित्रविचित्र लीला करीत. पिठिकापुरात एका महापंडिताचा मृत्यू झाला होता. त्या पंडिताचा प्रेतात्मा श्रीपादांकडून विचित्र कार्य करून घेत आहे. या बालकास योग्य ते उपचार न करता बापन्नाचार्य व राजशर्मा हे दोघे या बालकास दत्तावतारी समजत आहेत, असे नरसावधानी सर्वांना सांगत. पिठिकापुरम हे पादगया क्षेत्र असून पितृदेवांचे प्रधान स्थान आहे. विगत आत्म्यांशी संपर्क साधून संभाषण करण्याचे सामर्थ्य असलेले तत्ववेत्ते येथे राहत असत. श्रीपादांच्या शरीरात कोणता तरी महापंडिताचा आत्माच वास करीत आहे आणि त्यांच्याकडून अगम्य अशा लीला करवून घेत आहे, अशी धारणा पीठिकापुरममध्ये दृढ होत होती. तिरुमलदास पुढे म्हणाले, मी मलयाद्रीपुरमहून पीठिकापुरम येथे आलो तेव्हा श्री बापन्नारे आणि राजशर्मा यांचा घरचा रजक होतो. नरसावधानींच्या घराचा जो रजक होता तो वृद्धावस्थेने मरण पावला होता. त्या रजकाचा मुलगा वायसपूर अग्रहार, सध्याचे काकीनाडा, येथे निघून गेला होता. यामुळे त्यांच्या घरचे रजकाचे काम मला मिळाले होते. मी लहानपणापासून बापन्नार्युलूंच्या सहवासात असल्याने माझ्यातील सत्प्रवृत्ती जागृत झाली होती व अध्यात्माची ज्योत प्रज्वलित झाली होती. ज्या दिवशी मी नरसावधानींना पाहत असे त्या दिवशी मला पोटाचा विकार होऊन अन्नग्रहण न करण्याइतकी माझी दीन अवस्था होय. नरसावधानींचे कपडे मी स्वतः न धुता ते माझा मुलगा रविदास ते धुत असे. सात्विक प्रवृत्तीच्या लोकांचेच कपडे मी स्वतः धुत असे. नरसावधानींचे कपडे मी स्वतः न धुता ते माझा मोठा मुलगा रविदास धुतो ही वार्ता त्यांच्या कानी गेली. त्यांचे कपडे मी स्वतः धुवावे अशी त्यांनी आज्ञा केली. ती आज्ञा मानून मी नरसावधानींचे कपडे स्वतः धुवू लागलो. मी कपडे धुत असताना श्रीपादाचे नामस्मरण करीत असे. मी धुतलेले कपडे घेऊन रविदास नरसावधानींकडे गेला. मी धुतलेले कपडे जेव्हा सगळ्यांनी घातले तेव्हा कोणालाच काही झाले नाही, परंतु नरसावधानींनी जेव्हा ते कपडे घातले तेव्हा त्यांना त्यांच्या अंगावर विंचू गोम सरपटत असल्यासारखे वाटले. त्या कपड्यांमध्ये त्यांचे शरीर अग्नीवर ठेवल्याप्रमाणे पोळू लागले.
नरसावधानींनी मला बोलवले व ते रागाने म्हणाले, कोणत्या तरी क्षुद्रविद्येचा मंत्राचा प्रयोग मी कपड्यावर केला आहे. त्या अपराधाबद्दल त्यांनी माझी न्यायाधीशाकडे तक्रार केली, परंतु चतुर न्यायाधीशांनी मला निर्दोष जाहीर करून सोडून दिले. मी आनंदात घरी आलो. थोड्याच वेळात श्रीपाद प्रभू एका सोळा वर्षाच्या युवकाच्या रूपात आमच्या घरी आले. श्रीपाद प्रभू वाटेल त्या रूपात येऊन भक्तांना दर्शन देत असत. मी आश्चर्याने म्हणालो, महाराज, आपण उत्तम असा ब्राह्मण कुलामध्ये जन्मलेले आहात, तेव्हा आमच्यासारख्या रजकांच्या वस्तीत येणे काही योग्य नाही. तेव्हा प्रभू म्हणाले, नरसावधानीसारखे पापाचे गाठोडे डोक्यावर वाहून जाणारे ब्राह्मण खरे तर रजकांपेक्षा कमी दर्जाचे असतात, परंतु तुझ्यासारखे ब्राह्मणांची ओढ असलेले रजक त्यांच्यापेक्षा श्रेष्ठच असतात. श्रीपादांचे ते शब्द ऐकून मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो आणि ढसाढसा रडलो. श्रीप्रभूंनी माझ्याकडे अमृतदृष्टीने पाहिले व आपल्या दिव्य हाताचा स्पर्श करून मला उठवले. नंतर त्यांनी आपला उजवा हात माझ्या शिरावर ठेवला आणि त्याच क्षणी मला पूर्वीचे जन्म आठवले. माझ्यातील योगशक्तींना चालना मिळाली, कुंडलिनी शक्तीसुद्धा जागृत झाल्याचा अनुभव येऊ लागला. श्रीपाद प्रभू हळूहळू पावले टाकीत अंतर्धान पावले.
श्रीपाद प्रभूंनी आपल्या आईजवळ राजगिऱ्याची भाजी करून देण्याचा हट्ट केला. त्यांना नरसावधानींच्या घरातील भाजी हवी होती, परंतु ती गोष्ट अशक्य वाटत होती. यावेळी बापन्नार्य म्हणाले, श्रीपादा, उद्या सकाळी मी तुला नरसावधानींच्या घरी घेऊन जातो. तू स्वतः त्यांना राजगिऱ्याची भाजी देण्याची विनंती कर. परंतु जर त्यांनी ती भाजी देण्यास नकार दिला तर त्या भाजीसाठी पुन्हा कधीही हट्ट करू नकोस. दुसऱ्या दिवशी बापन्नार्य बालक श्रीपादाला घेऊन नरसावधानीकडे गेले. त्यांच्या घरी जाताच बापन्नार्य श्रीपादांना म्हणाले, श्रीपादा, मोठ्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. नरसावधानी बाहेर ओसरीवर बसले होते. त्यांची लांब शिखा पाठीवर उळत होती. ती नरसावधानींना अत्यंत प्रिय होती. श्रीपादांनी नरसावधानींकडे बघितले व दोन हात जोडून त्यांना नमस्कार केला. श्रीपादांची तीक्ष्ण नजर नरसावधानींच्या पाठीवर विसावलेल्या शिखेवर पडली आणि काय आश्चर्य, ती आपोआप गळून खाली पडली. ती पाहून नरसावधानी अगदी गोंधळून गेले. यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, नरसावधानी आजोबांची अत्यंत प्रिय असलेली शिखा गळून पडली. आता त्यांच्याकडे राजगिऱ्यांची भाजी मागणे योग्य होईल काय? चला आपण घरी जाऊ. श्रीपादांनी राजगिऱ्याची भाजी पुन्हा कधीही विचारली नाही.
श्रीपादांच्या नमस्कारामुळे झालेले नुकसान नरसावधानींच्या लक्षात आले. ते ध्यानात बसले असता त्यांच्या शरीरातून त्यांच्यासारखेच दिसणारे एक तेजोवलय बाहेर पडले. नरसावधानींनी त्या तेजोवलयास विचारले, तू कोण, कोठे चाललास? त्या तेजपुंज नरसावधानीसारखे दिसणाऱ्या आकृतीने उत्तर दिले, मी तुझ्यात राहणारे पुण्य शरीर आहे. तू आत्तापर्यंत कितीतरी वेद पठण केलेले आहेस, स्वयंभू दत्तात्रेयांची आराधना केलीस, परंतु साक्षात श्री दत्तात्रेयांचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचा अपमान केलास. तुला तुझ्या शिखेवर, राजगिऱ्याच्या भाजीवर असलेले प्रेम, आसक्तीच्या एक लक्षांश प्रेम जरी श्रीपादांच्या विषयी असते तर तुझ्या जन्माचे सार्थक झाले असते. परंतु मोहपाशांनी स्वतःच बांधून घेऊन मोक्षाची एक दिव्य संधी घालवलीस. तू लवकरच दरिद्री होशील.
त्या दारिद्र्याचे हरण करण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी तुला शाकदान मागितले होते. त्यांना जर तू ते दान दिले असतेस तर तुला आत्ता येणारे दारिद्र्य न येता उत्तम ऐश्वर्य प्राप्त झाले असते. तू स्वतः आपल्या हातांनी ही संधी दवडलीस. श्रीपाद प्रभू करुणेचे सागर आहेत. हा अवतार संपल्यावर ते दुसरा नृसिंह सरस्वती नावाने अवतार ग्रहण करतील. त्यावेळी तू एक दरिद्री ब्राह्मणाच्या रूपात जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा तू घरी राजगिऱ्याची भाजी पिकवशील. त्यावेळी योग्य समय पाहून मी पुन्हा तुझ्या शरीरात प्रवेश करीन. त्यावेळी श्रीपाद प्रभू तुझ्या घरी भिक्षेसाठी येतील. तू प्रेमाने वाढलेली भिक्षा घेऊन तुझ्या ते ऐश्वर्य प्रदान करतील. सध्या मात्र मी तुझे शरीर सोडून जात आहे. श्रीपाद प्रभूंनी केलेला नमस्कार तुला नव्हता, तर तुझ्यातील पुण्यस्वरूपात वास्तव्य करणाऱ्या मला होता. त्यांनी मला तुला सोडून देऊन त्यांच्या स्वरूपात लीन होण्याची आज्ञा केली होती. त्यानुसार मी श्रीपादांच्या स्वरूपात लीन होण्यास जात आहे. आता तुझ्या शरीरात केवळ पाप पुरुषच उरला आहे. असे बोलून तो पुण्यात्मा श्रीपादांमध्ये विलीन झाला. कालांतराने नरसावधानींची प्रकृती क्षीण होत गेली. लोक त्यांच्या शब्दांचा निरादर करू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर विलसणारे विद्वत्तेचे तेज लोप पावले. याचवेळी पीठिकापुरात विषूची कॉलराची साथ पसरली. यात अनेक ग्रामवासी या रोगास बळी पडले. दूषित पाण्यामुळे हा रोग बळावत असल्याचा निष्कर्ष गावातील वैद्यांनी काढला. भयभीत झालेल्या ग्रामवासियांनी या महामारीच्या रोगावर शास्त्रीय रीतीने निर्मूलन पद्धती काढावी अशी प्रार्थना श्री बापन्नारायांना केली. श्री बापन्नारायांनी आपल्या अंतर्दृष्टीने जाणले की महामारी जलदोषाने झालेली नसून वायुमंडळ कलुषित झाल्याने झाली आहे. परंतु बापन्नारायाचे हे मत गावातील वैद्यांना पटले नाही. ग्रामस्थांनी ग्रामदेवतेस पशुबली देऊन तांत्रिकांकडून विविध प्रकारच्या पूजा महामारीच्या निर्मूलनासाठी केल्या. पशुचा बळी दिल्याने त्यांच्यातील प्राणशक्ती बळजबरीने बाहेर काढली जाते व तिला मंत्रानुच्चाराने वश करून घेतात. प्राणशक्तीस वृद्धिंगत करण्यासाठी योगाच्या प्रक्रिया किंवा सात्विक आराधनेचा अवलंब करणे अधिक योग्य असे श्री बापन्नारायांचे मत होते. त्यांनी ग्रामवासियांना असे सुचवले, परंतु अंधश्रद्धेने त्यांनी पशुबळी देण्याचे थांबवले नाही. गावातील काही मंडळींनी पशुबळीचा विषय श्रीपाद प्रभूंपुढे काढला. त्यावर श्रीपाद म्हणाले, ग्रामदेवतेस विनंती केली आहे की तिने पशुबळीचा स्वीकार करू नये. श्रीपादांच्या आज्ञेनुसार ग्रामदेवता समुद्र स्नान करण्यास गेली आहे. आता दूध उथून घालून देवतेस नैवेद्य अर्पण केल्यास या रोगराईपासून तुमची सुटका होईल. कालिकेचे रूप धारण केलेली ग्रामदेवता शांत होईल. ही वार्ता गावातील सर्व लोकांना कळविण्यासाठी एका चर्मकारास बोलावून चर्मवाद्यावर दवंडी पिटवण्यास सांगितले. दवंडी कोणी पिटवायची असे विचारल्यावर श्रीपाद म्हणाले, विषुची रोगाने ग्रस्त व्यंकय्या याने दवंडी पिटावी असा माझा निरोप त्यास सांगा.
ते सर्व ग्रामवासी व्यंकय्याजवळ गेले. तो मरणासन्न होता. त्याला हा निरोप देताच तो मूर्छित पडला. एका घटकेनंतर जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो पूर्णपणे बरा झाला होता. ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण पिठापुरांमध्ये चर्चेचा विषय झाली. व्यंकय्याने गावात फिरून चवळीकडे दवंडी पिटली. बापन्नारायांनी आपल्या सेवकास पाण्याने भरलेले एक मोठे भांडे त्यांच्यासमोर आणून ठेवायस सांगितले. वायुमंडलातील विषारी किटाणूंचा नाश करण्यासाठी योग्य त्या मंत्राचे संधान केले आणि तत्काळ हवेतील विषारी किटाणू पाण्यात टपटप येऊन पडले. अशा प्रकारे वायुमंडळ शुद्ध झाले आणि महामारी रोगाचे निर्मूलन झाले.
श्रीपादांच्या जन्मतिथीस वाढदिवसाच्या दिवशी राजशर्मा पत्नीसह श्रीपादांना घेऊन बाळाचे आजोबा श्री बापन्नार्या यांच्याकडे आले. ज्या ज्यावेळी बापन्नार्यांनी श्रीपादांच्या चरणावरील शुभचिन्हे पाहण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव येई व ती शुभचिन्हे त्या तीव्र प्रकाशात दिसत नसत, याचे त्यांना राहून राहून आश्चर्य वाटे. परंतु त्या दिवशी उषःकाळी साळीच्या कोंड्यावर दिव्य असे पदचिन्ह दिसले. त्यांनी आपली कन्या सुमतीस विचारले, बाळ या कोंड्यावरून कोण गेले? तुमचा लाडका नातूच येथून गेला. आणखी कोण बाबा? सुमतीने उत्तर दिले, ते पदचिन्ह षोडश वर्ष कुमाराच्या पदचिन्हासारखे होते. आजोबांनी श्रीपादांना आपल्या मांडीवर घेतले व त्याच्या चरणकमलांचे ते निरीक्षण करू लागले. यावेळी त्यांना दिव्यप्रकाश न दिसता मीच साक्षात दत्तात्रेयांचा अवतार आहे असे सूचित करणाऱ्या सुस्पष्ट अशा चिन्हांचे दर्शन झाले. त्या दिव्य चरणांचे बापान्नार्याने कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्ताचा अवतार असल्याचा त्यांचा निर्धार दृढ झाला. त्याचवेळी त्यांच्या मुखातून श्री दत्ताच्या स्तुतीपर पद आपोआप निघाले. त्या दिव्य चरणांच्या दर्शनाने बापन्नार्यांच्या अंगी अष्टभाव सिद्ध झाले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ते श्रीपादांच्या गालावर ओघळले आणि मोत्याच्या बिंदूसारखे चमकत होते. आजोबांनी आपल्या उपरण्याने हळुवारपणे श्रीपादांच्या गालावरील ते थेंब पुसले. यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्ही सौरमंडळातून शक्तिपात करून ती शक्ती श्रीशैल्य स्थित श्री मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षित केली होतीस. त्याचवेळी सूर्यमंडळातील ती शक्ती गोकर्ण, महाबळेश्वरी व पादगया क्षेत्री स्थित असलेल्या स्वयंभू श्री दत्तात्रयांच्या ठाईसुद्धा आकर्षित झाली. गोकर्ण महाबळेश्वर हे क्षेत्र अधिक शक्तिसंपन्न करण्याचा संकल्प आहे. प्राणीमात्रातून जे अनिष्ट स्पंदन बाहेर पडतात त्या स्पंदनांना माझ्यात लय पाहून जे माझे साधक आश्रित आहेत त्यांच्याप्रती शुभस्पंदनांचे प्रसारण व्हावे असा माझा संकल्प आहे. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे. त्याच्या केवळ दर्शनाने मुक्ती साध्य होते. तसेच श्रीशैल्याच्या दर्शनाने सुद्धा मुक्तीचे फळ प्राप्त होते. येथील मल्लिकार्जुनास शक्तिसंपन्न करण्याचा संकल्प आहे.
तुम्ही सत्यऋषी आहात. मी यतीच्या रूपात होतो तेव्हा आईने मला नमस्कार केला, त्यामुळे मी अल्पायुषी होणार असे आपले मत होते. परंतु आईने मला श्रीपाद रूपात नमस्कार केला म्हणून मी अल्पायुषी होणार असे म्हणालो, तेव्हा आपल्या दोघांचेही म्हणणे खोटे होऊ नये. म्हणून मी केवळ सोळा वर्षांपर्यंत तुमच्या घरी राहण्याचे ठरविले आहे. संसार बंधनातून मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षूंना अनुग्रह देण्याचे कार्य पुढे आहे. मी चिरंजीव असावे असा तुमचा संकल्प आहे, तो मी पूर्तीस नेईन. श्रीपाद श्रीवल्लभ हे स्वरूप गुप्त करेन. नृसिंह सरस्वती हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ रूप हेच नित्य सत्यरूप म्हणून राहील. नृसिंह सरस्वतीचे अवतार कार्य पूर्ण करून श्रीशैल्यास असलेल्या कदलीवनात तीनशे वर्षापर्यंत तपश्चर्या करून प्रज्ञापूर येथे स्वामी समर्थ रूपात प्रगट होईन. तेथील वटवृक्षामध्ये माझी प्राणशक्ती प्रवेश करवून मल्लिकार्जुन शिवलिंगात विलीन होईन. बापन्नार्यांना हे सगळे आश्चर्यकारक आणि अद्भुत असे वाटले. आजोबांच्या घरी पहिल्या वर्षाचा वाढदिवस अति आनंदात आणि थाटाने साजरा झाला. पीठिकापुरमला त्या दिवशी आणखी एक आश्चर्य घडले. नरसावधानी देवळाचे पुजारी आणि अजून काही मंडळी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात दर्शनाला गेले असताना त्यांना तेथे स्वयंभू दत्तात्रेयांची मूर्ती दिसेनाशी झाली. मंदिरातील मूर्ती दिसेनाशी झाल्याची वार्ता गावात दावानालासारखी पसरली. नरसावधानींचा विरुद्ध असलेल्या एका तांत्रिकाने मूर्ती अदृश्य होण्याचे कारण नरसावधानीच आहेत असे मोठ्या तावातावाने म्हणू लागला. नरसावधानी क्षुद्र विद्येचे उपासक आहेत, त्यांनीच मूर्ती अदृश्य केली असा प्रचार गावात करण्यास त्याने सुरुवात केली. पीठापूर पीठापुरमच्या ब्राह्मणांनी नरसावधानींच्या घराची झडती घेण्याचे ठरविले. ते ब्राह्मण बापन्नार्यांना भेटले व झालेला प्रकार सांगितला. तेव्हा बापन्नार्या त्या ब्राह्मणांना म्हणाले, सत्यप्रत्ययास येईपर्यंत मौन राहावे, योग्य वेळी या प्रश्नाचे समाधान होईल. नरसावधानींच्या घराची झडती घेऊन संशयित स्थळी खोदकाम केल्यावर तेथे मानव कपाल आणि क्षुद्रविद्येस उपयोगी पडणाऱ्या काही वस्तू सापडल्या, परंतु श्री दत्तात्रेयांची मूर्ती मात्र मिळाली नाही. श्री नरसावधानी मूर्तीच्या चोरीच्या आरोपापासून मुक्त झाले, परंतु ते क्षुद्रविद्येचे उपासक असल्याचे सिद्ध झाले. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती क्षीण होत होती. त्यांच्याकडे एक वांज गाय होती. तिला बैलाप्रमाणे शेतीच्या कामासाठी वापरीत आणि वेळेवर दाणापाणीसुद्धा देत नसत. एके दिवशी नरसावधानींच्या विरुद्ध असलेल्या तांत्रिकाने त्या गायीच्या शरीरात क्षुधासक्तीचे आवाहन केले. त्यामुळे त्या गायीने खुंटाचे बंधन तोडून टाकून ती घरात शिरली आणि घरच्या लोकांना शिंगाने मारू लागली. नरसावधानींनी अतिप्रेमाने लावलेला राजगिराच्या भाजीचा मळा तिने उद्ध्वस्त केला. त्या गायीच्या जवळ जाऊन तिला दोरीने बांधणे कोणासच शक्य झाले नाही. त्याच दिवशी नरसावधानींच्या घरी त्यांच्या आईचे श्राद्ध होते. श्राद्धाचा संपूर्ण स्वयंपाक झाला होता. श्राद्धाच्या ब्राह्मणांचे भोजन झाले होते. घरच्या मंडळीचे मात्र अजून जेवण झाले नव्हते. त्या गायीने सारे अन्न आणि वडे खाऊन टाकले. याच वेळी बालक श्रीपाद प्रभू आपल्या वडिलांना नरसावधानींच्या घरी घेऊन जाण्याचा हट्ट करू लागले. श्री राजेशर्मा त्यांना घेऊन नरसावधानींच्या घरासमोर जाऊन उभे राहिले.
तेवढ्यात ती गाय नरसावधानींच्या घरातून बाहेर आली. तिने अंगणात उभ्या असलेल्या श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घातल्या आणि नंतर त्यांच्या चरणी नतमस्तक झाली व त्याच अवस्थेत गतप्राण झाली.
या प्रसंगानंतर गावातील लोक अनेक मते व्यक्त करू लागले. गायीने खाल्लेल्या वळ्यामध्ये विष होते व ते खाल्ल्याने गाय मरण पावली. आता नरसावधानींना गोहत्येचे पातक लागेल असे नाना लोकापवाद उठू लागले. यामुळे नरसावधानी त्रस्त झाले होते. त्या गायीने श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घातल्या व नंतर त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून प्राण सोडले. त्या कारणाने श्रीपाद हे दैवी अवतार असल्याची सर्व लोकांची खात्री झाली. राजशर्मांना आयुर्वेद शास्त्राचे ज्ञान होते. ते नरसावधानींच्या विनंतीनुसार त्यांचा औषधोपचार करीत होते, परंतु त्यांच्या दुर्धर रोगावर औषधाचा काही परिणाम दिसून येत नव्हता. नरसावधानींची प्रकृती खालावतच गेली आणि त्या रोगातच त्यांचा एके दिवशी देहांत झाला.
नरसावधानींच्या मृत्यूमुळे गावातील लोक श्री राजशर्मांनी त्यांना उत्तम औषध दिले नाही, त्यामुळे ते आपल्या जीवास मुकले असे बोलू लागले. काही जण म्हणू लागले की श्रीपद श्रीवल्लभ नरसावधानीकडे रोज जात असत. ते जर दत्तावतारी असते तर नरसावधानींचा मृत्यू कसा झाला? अनेकांनी गोहत्येचे पातकच त्यांच्या देहांताचे कारण असल्याचा निर्वाळा दिला. नरसावधानींच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी श्रीराज शर्मा व श्रीपाद गेले असताना नरसावधानींच्या पत्नीने त्यांचा हात धरून म्हटले, अरे बाळा श्रीपादा, चिमूटभर सौभाग्याचे वाण घेण्यासाठी मी दूरदूरपर्यंत हळदी कुंकवास जात होते. तू दत्तात्रेयच आहेस तर नरसावधानी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही का? असे म्हणून ती माऊली रडू लागली. नवनीता मृदू हृदय असलेल्या श्रीपाद प्रभूंनी त्या मातेचे अश्रू पुसले. शवयात्रा सुरू झाली. राजशर्मा व श्रीपाद त्या अंतिम यात्रेत सहभागी झाले. नरसावधानींच्या ज्येष्ठ पुत्राने पित्याच्या चितेस अग्नी देण्यासाठी अग्नी हातात घेतला. त्याचवेळी श्रीपादांच्या नयनांतून दोन थेंब बाहेर पडले. याचवेळी मेघगर्जनेसारख्या आवाजात श्रीपाद म्हणाले, आहाहा, मृत झालेल्या पित्याच्या शरीरास अग्नी देणारे पुत्र तर पाहिले, परंतु जिवंत पित्यास अग्नी देणाऱ्या पुत्रास पाहिले नाही. हे वक्तव्य ऐकून स्मशानात जमलेले सारे लोक निस्तब्धतेने श्रीपादांकडे पाहू लागले. श्रीपादांनी चितेवर असलेल्या नरसावधानींच्या भ्रूमध्यावर अंगुष्ठाने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरसावधानींच्या अंगात चैतन्य स्फुरू लागले आणि आश्चर्य असे की काही क्षणातच ते चितेवरून खाली उतरले. त्यांनी श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला. नंतर ते सर्व लोकांबरोबर घरी परतले. त्यांना सजीव घरी आलेले पाहून त्यांच्या पत्नीस अत्यंत आनंद झाला. श्रीपाद प्रभूंच्या अंगुष्ठ स्पर्शाने नरसावधानींना कर्मसूत्राचे सूक्ष्म ज्ञान आले. त्यांच्या घरातील मृत झालेली वांज गाय ही गतजन्मातील नरसावधानींची माता होती. त्यांच्या घरी असलेला बैल हे त्यांचे पिताश्री होते. या गोष्टीचा बोध नरसावधानींना झाला. मरतेसमयी त्या गायीने श्रीपाद प्रभूंना आपले दूध त्यांनी प्यावे अशी विनंती केली होती. पुढच्या जन्मी जेव्हा ती वांज म्हैस म्हणून जन्माला येईल, त्यावेळी श्रीपाद प्रभू नृसिंह सरस्वती अवतारात तिचे दुग्धपान करतील, हे श्रीपादांनी गायीस दिलेले वचन नरसावधानींना कळले.
ज्या तांत्रिकाने नरसावधानींवर प्रयोग केला होता त्याचा मृत्यू लवकरच होणार असून पुढच्या जन्मी तो ब्रह्मराक्षसाच्या योनीत जन्म घेणार असून त्याच्यावर यतिरूपात असलेल्या श्रीपादांचा अनुग्रह होईल असे सूक्ष्म लोकातील विषय नरसावधानींना श्रीपादाच्या कृपाप्रसादाने ज्ञात झाले. त्यांना स्वतःच्या पुढील जन्माची माहितीसुद्धा कळली. पुढील जन्मात त्यांच्या घरी यतिरूपाने श्रीपाद प्रभू येऊन त्यांच्याकडून राजगिऱ्याच्या भाजीची भिक्षा स्वीकारून राजगिऱ्याचे पीक स्वहस्ते नष्ट करून त्याच्या मुळाशी असलेल्या सोन्याच्या नाण्यांनी भरलेला हंडा त्यांना देतील, ही भविष्यवार्ता नरसावधानींना श्रीपादांच्या अंगुली स्पर्शाने कळली होती. श्रीपादांचा चेहरा अतिशय सात्विक, सुंदर, दैदिप्यमान असा होता. त्याची तुलनाच होऊ शकत नाही. श्रीपाद प्रभूंनी नरसावधानी आणि त्यांच्या पत्नीला केलेला उपदेश, त्यांचा अनुग्रह केलेली विधाने मी तुला उद्या सांगेन. आता आपण त्यांचे स्मरण करीत भजनात रंगून जाऊया. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचरण करीत असत, हे अक्षर सत्य आहे. तिरुमलदासासारख्या भक्ताच्या सत्संगतीने आनंदाने आम्ही पुलकित झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.
मित्रांनो, प्रभूंचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण होवो हीच प्रभूचरणी प्रार्थना. मित्रांनो, असेच प्रभूंची भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.